निर्णयावर येऊन ठेपलोय आम्ही, तरी आम्हाला पक्षाकडनं काहीच दुजारा नाही आहे. पक्ष म्हणून लक्ष नसल्यामुळं आम्ही पक्षात थांबू इच्छित नाही. आता कुठलंही आज इथं नियोजन नसल्यामुळं मी आज मनसे पक्षाला सस्नेह जय महाराष्ट्र करीत आहे. आमचा माझ्या सर्व माता भगिनींना सस्नेह जय महाराष्ट्र करतो आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती, मी खरंच सांगतो, खोटं कधी बोलत नाही आणि बोलायचं पण नाही आहे. मी दोन हजार सातपासून मनसे पक्षात आहे. आदरणीय राजसाहेबांबद्दल माझं कुठलंही दुमत नाही, ते मला माझ्या देवासारखेच आहे. जसे माझे इथे साईबाबा आहे तसे राजसाहेब माझे तिथे सर्व काही आहे. मला सर्व काही दिले, माझ्या सर्व इच्छा त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. परंतु पक्ष शिस्त ही राजसाहेबांची आहे खूप, परंतु त्या पद्धतीत खाली बी काम नाही आहे. आणि एवढ्या तीन चार वर्षामध्ये पक्ष जे श्रेष्ठी असतील कोणी राजसाहेबांनी नेमलेले, त्यांचं आमच्याकडे काही खास लक्ष नाही आहे विशेष. निवडणुका येतात, आम्ही शंभर शंभर वेळेस निवडणुकीसंदर्भात फोन करतोय सर्वांना. काल दहा तारखेपासून फॉर्म भरायची चालू झालेली आहे. आज तिसरा दिवस आहे, मोजून चार दिवस फॉर्म भरायचे बाकी आहे. अद्यापपर्यंत पक्षाचा कुठलाही
अधिकृत
अधिकृत आदेश नाही, तुम्ही निवडणुका लढा नका लढू, काय करा. आम्ही जर नऊ नऊ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले जनतेची प्रामाणिक सेवा करतोय आणि आज रोजी जर एवढे निर्णयावर येऊन ठेपलोय आम्ही, तरी आम्हाला पक्षाकडनं काहीच दुजारा नाही आहे किंवा काही आदेशही नाही आहे. जिल्हाध्यक्षांना एक कंटिन्यू माझे दहा पंधरा दिवसापासून फोन आहे, आमचे एकमेकाशी फोन चालू आहे. जिल्हाध्यक्ष रोज सांगताय की वरिष्ठ येणार आहे, मग ते आपल्याला एबी फॉर्म आणतील वगैरे वगैरे. म्हटलं आता मी पण जिल्हाध्यक्ष राहिलोय, परंतु असा प्रकार तर केव्हाही नव्हता. तर एकंदरीत विषय असा आहे की निवडणूक तर आम्हाला लढवायची आहे. जर काही पक्षाचा अजून आदेशही नाही आहे तर आम्ही त्यामुळे निवडणूक म्हणून नाही, राजसाहेबांनी भरपूर काही दिले, परंतु निवडणुकीलाही थांबू शकत नाही. जनतेची एवढी प्रामाणिक सेवा केली आहे आणि मनापासून यापुढे काम करायची काही कामं माझ्या हातून राहिलेली आहे अजून, म्हणून खरी निवडणूक लढायची आहे. नाव तर तेच लागणार आहे, परत नगरसेवक नाव पहिले लागलेले, आत्ताही तेच लागणार आहे, पण काही कामं बाकी आहे. माझी इच्छा आहे काही माझ्या शिर्डी शहराची वगैरे काही कामं बाकी, त्या संदर्भात निवडणूक लढवायची. पक्षाचा काही कुठलाही आज आमच्यापर्यंत निवडणुकी संदर्भात काही विषय नसल्यामुळं मी आज मनापासून राजसाहेबांचे आभार मानतो की त्यांनी मला सगळं काही दिले, त्यांच्याविषयी मला कुठलीही तक्रार नाही, काही नाही. परंतु जे प्रकारे इतर पक्षांचं चालू आहे, इतर पक्ष ज्या पद्धतीने निवडणुकी संदर्भात नियोजन करताय, आमच्या पक्षाचं कुठलंही आज इथं नियोजन नसल्यामुळे मी आज मनसे पक्षाला सस्नेह जय महाराष्ट्र करीत आहे. परत एकदा मनापासून सांगतो की पक्ष म्हणून आमच्याकडे बिलकुल लक्ष नाही आणि आम्हाला इतर पक्ष एवढे जबाबदारीने निवडणुकीसाठी धामधूम करताय, एक एक कार्यकर्ता जोडला जातोय, पदं नेमल्या जाते आहे दुसऱ्या पक्षांमध्ये, त्यांची तगमग चालली आहे की आपल्याला कसे उमेदवार आपले सगळे उभे राहतील, परंतु तसं आमच्याकडनं काही घडत नसल्यामुळं, थोडक्यात पक्ष म्हणून लक्ष नसल्यामुळं आम्ही पक्षात थांबू इच्छित नाही आता. कारण की आम्ही जे एवढे नऊ नऊ दहा दहा वर्ष काम करतो जनतेचं, ते प्रामाणिक कशासाठी करतो की ह्याच दिवसाची निवडणुकीची वाट बघत असतो आम्ही, की आम्ही पाच वर्ष जनतेचं काम करणार, पण ज्या पाच वर्षानंतर जनतेने आमचं एकदा फक्त बटन दाबायचंय, त्याला फक्त काय पाच मिनिट दहा मिनिट लागत असेल तेवढा जनतेने आमच्यासाठी वेळ द्यायचा आहे. आम्ही पाच वर्ष जनतेसाठी वेळ देणार आहे. मग तसं जर घटना घडत नसल्यामुळे त्या पक्षात मला राहण्यात आता इंटरेस्ट नाही राहिला. की पक्षाने सर्व काही दिले, इच्छा आकांक्षा सगळ्या पुऱ्या झाल्या ते, परंतु मग आता लोकसभेच्या वेळी सांगायचं तुमच्या मार्फत, लोकसभेच्या वेळी आमचा कोणता कुठलाही उमेदवार नव्हता. राजसाहेबांनी घोषणा केली की आपल्याला मोदी साहेबांना पाठिंबा द्यायचा. त्यावेळी आम्ही मोदी साहेबांचे कमळासाठी किंवा त्यांचं कोणतं धनुष्यबाण असेल त्याच्यासाठी मतं मागितले लोकांकडे. विधानसभेच्या वेळी इथं आमच्याकडे उमेदवार नव्हता, त्यावेळी आम्हाला एक कमळाच्या चिन्हाच्यासाठी मतं मागावं लागली. आणि आज रोजी म्हणजे एवढ्या ज्या वर्षामध्ये ज्या लोकांची आमची आता मैत्री झाली उदाहरणार्थ, आता अचानक त्यांच्या विरोधात येऊन त्यांना कशी शिव्या द्यायची आम्ही?
त्यापेक्षा आम्ही थांबून घेऊ पक्षातून आणि एवढ्या दोन तीन दिवसात तुम्हाला गुड न्यूज देऊ. दोन तीन चार सतरा तारखेच्या आतमध्ये आम्ही कुठल्या पक्षात जाणार ते तुम्हाला परत बोलून शंभर टक्के सांगू आणि साईबाबांच्या आशीर्वादाने ज्या पक्षात जाऊ त्या पक्षात प्रामाणिकपणे काम करू हेच तुम्हाला सांगतो. मी सांगतो, साईबाबांच्या चरणी मी नत नतमस्तक होऊन मी प्रथम बाबांच्या चरणी जाणार, तुमच्याकडनं उठल्यानंतर बाबांचं दर्शन घेणार, शांत डोक्याने तिथे बाबांना सांगणार, बाबा तुम्हाला बुद्धी द्या आता कुठं जायचं. मी आज रोजी कुठलाही पक्ष ठरवलेला नाही, काही नाही, परंतु मी वारंवार सांगतो की मला निवडून आल्यानंतर कुठल्याही कामाची अडचण येऊ दिली नाही. मी ज्या गटात गेलो असेल, ज्यांच्याबरोबर गेलो असेल, विरोधी पक्षवाले असतील, सगळ्यांशी संबंध चांगले रिलेशन संबंध ठेवून मी जनतेचं प्रामाणिक काम केलं, वार्डचे कामं करू शकलो विशेषतः. त्याच्यामुळे मला काही अडचण नाही. मी आता कमळाकडे जाईल की धनुष्याकडे हे बाबा मला सांगतील आणि बाबांनी सांगितल्यानंतर मी जनतेची माझी जनतेची संध्याकाळी आज पाच वाजता मीटिंग लावलेलीच आहे. माझे ठराविक महत्त्वाचे जे कोणी कार्यकर्ते असतील त्यांचा सल्ला घेऊन कुठल्या पक्षात जायचं की अपक्ष लढायचं हा निर्णय संध्याकाळी आम्ही घेतल्यानंतर तुम्हाला आम्ही परत गुड न्यूज देऊ, चांगली खबर देऊ. परंतु निवडणूक ही शंभर टक्के आम्ही लढणार, मी तरी लढणार आहे आणि जनतेने मला भरभरून मत करावं असं मी तुमच्या मार्फत विनंती करतो.
प्रभाग सांगा.
सध्या मी सर्वात जास्ती काम दहा नंबर प्रभागात केलेलं आहे आणि दहा नंबर प्रभागात माझी सामान्य जनता आहे, खूप पैसेवाले नाही आणि खूप गरीबही नाही, एक माझ्यासारखी सामान्य जनता आहे. त्या जनतेची मला सेवा करायची परत संधी मिळावी यासाठी मी प्रभाग क्रमांक दहामधून तयारी केली आहे आणि दहामध्येच मला निवडणूक लढायची पण आहे. तेव्हा मी आपल्यामार्फत या सर्व जनतेचा आशीर्वाद घेऊन दहा नंबर प्रभागातून निवडणूक लढणार आहे. सर्वांनी मला भरभरून मतदान करावं तुमच्यामार्फत मी आजच विनंती करतो.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.